त्या सरकारला लोकांच्या प्रश्नांसाठी बोलण्यासाठी, सरकारला त्या लोकांच्या प्रश्नांना दाद देण्यासाठी बाध्य करणारी या देशामध्ये एक जमात आहे. ती जमात कोणाची आहे? ती जमात या देशातल्या क्रांतिकारी लोकांची आहे. ती जमात अविनाश भाऊ सारख्या, माझ्यासारख्या, चंदू भाऊ सारख्या, कपिल भाऊ सारख्या आपल्या लोकांची ती जमात आहे. आणि ती जमात सरकारच्या विरोधात आवाज उचलत असतात. आता बीजेपीचं सरकार आहे का? आम्ही काय काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा आंदोलन नाही केले? अविनाश भाऊंचे आंदोलन मी पाहिली. सरकार काँग्रेसचं जाऊन बसायचे कलेक्टर ऑफिसमध्ये. प्रश्न सरकारचा नाही, प्रश्न आहे लोकांच्या प्रश्नांचा, मुद्द्यांचा. आणि हे जे आवाज आहे तुमचे सर्वसामान्य लोकांचे, हे सरकारला बंद करायचे आहे. कारण आम्ही असंतोष निर्माण करतो. त्या अधिनियमामध्ये त्यांनी लिहिलं की सरकारच्या विरोधात जर कोणी असंतोष निर्माण करत असेल तरी सुद्धा आम्ही त्याला अर्बन नक्सलाइट घोषित करू शकतो. आता माणसं, आमचं काम काय आहे? विरोधकांचं काम काय असतं? मीडियाचं काम काय असतं? उद्या जर एखाद्या वर्तमानपत्राने बातमी दिली की सरकार हा आमदार नीट काम करत नाही, बनाव साले को अर्बन नक्सलाइट. उद्या तुषार उमाळेने म्हटलं की आज महाराष्ट्र सरकार हाय हाय हे कामगारांच्या, शेतकऱ्यांच्या, दलितांच्या, आदिवासींच्या विरोधातलं सरकार आहे, Tushar Umale बनाव साले को अर्बन नक्सलाइट. ही अवस्था निर्माण होईल आणि म्हणून हे होऊ नये यासाठी या विधेयकाचा ताकदीने निषेध झाला पाहिजे, विरोध झाला पाहिजे. त्याची झलक आज आपली होती. आणि याचं मोठं स्वरूप जे आहे आठ आणि नऊ तारखेला आहे. मी सर्वांना विनंती करेल की आपण सर्वांनी त्या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे. आज तुम्हाला मी एक्सक्यूज देतो, जे लोक आले नाही त्यांनाही देतो का चला आज उघाड होती, तुमचे शेतीचे काम होते, मी त्याला म्हणू शकत नाही, कारण शेती म्हणजे आपलं वर्षभराचं त्याच्यावरती पीक असते. आज जर समजा फवारा नाही मारला, तणनाशक नाही मारलं तर तण एवढे वाढलेल्या पराठीच्या वर तण गेलेले आहे, त्यामुळे लोक त्रस्त आहे. म्हणून ठीक आहे, तुमचा हा एक्सक्यूज समजू शकतो, पण आठ आणि नऊ तारखेला आपण मोठ्या संख्येने या आंदोलनामध्ये उपस्थित राहायचं आहे. आणि एक पण सांगतो तुम्हाला की हे जे काही लोकलढे आहे, हे लोकलढे लढण्याची जबाबदारी ही तुमचीच आहे. मी नेहमी सांगतो की या देशातली पुढची क्रांती शेतकरी आणि कामगार करणार. हे दोनच वर्ग या देशामध्ये असे आहे, या देशातली पुढची क्रांती केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्यात तुम्ही एक आहे, त्याच्यात तुम्ही शेतकरी सुद्धा आहात आणि कामगार सुद्धा आहात. आणि म्हणून आपण रस्त्यावरती उतरला पाहिजे, आवाज उचलला पाहिजे. मी नेहमी म्हणत असतो का जन्माला येणाऱ्या माणसाचं काहीतरी अरे उद्दिष्ट असलं पाहिजे, नाहीतर आला जन्माला आला, नोकरी केली, झाला पन्नास वर्षाचा झाला, मुलं जन्माला घातली, मुलांच्या नोकऱ्या केला, झाला मेला. तू जन्माला कशासाठी आला होता? नाही मी चार एकर वावर घेतलं, हो काय? नाही मी प्लॉट घेतला, हो काय? याच्यासाठी पैदा झालो आपण. अरे राष्ट्र म्हणून, समाज म्हणून आपल्या काही जबाबदारी आहे. हा देश स्वातंत्र्यमय खूपदा म्हणत असतो, ये मुफ्त में मिली आझादी नाही आहे. यासाठी लोकांनी, लोक फाशीवर गेले, शहादत दिली लोकांनी.
लढले लोक तुरुंगात गेले. म्हणजे साधा हा तिरंगा झेंडा आता आपण हा अंकित पकडून आहे, तुम्हाला माहित असेल, झेंडा सत्याग्रह. सत्याग्रह कशासाठी करावा लागला? हा झेंडा असा हातात पकडून देण्यासाठी सुद्धा सत्याग्रह करावा लागला आणि त्यासाठी सुद्धा गोळ्या घातलेल्या ब्रिटिशांनी. आणि या परिस्थितीमध्ये आपण स्वतंत्र झालो. आपल्या तेव्हा तेव्हाच्या नेत्याने स्वप्न पाहिलं होतं की तो यानंतरचा स्वतंत्र भारत हा सर्वांना न्याय देणारा असेल, सरकार येणारी सरकार लोकांना न्याय देणारी असेल, तिथे समानता प्रस्थापित होईल, आर्थिक सामाजिक समता प्रस्थापित होईल, पण ते होऊ शकलेली नाही आहे. कारण आपला समाज मोठ्या संख्येने झोपलेला आहे. त्याला जाती आणि धर्माची नशा इथल्या नेत्यांनी इतकी कडक पाजून टाकलेली आहे. जात आणि धर्माच्या बाहेर लोकांना राष्ट्र म्हणून काही दिसत नाही, एवढं त्यांना आंधळ करून टाकलेलं आहे. पण मला अभिमान आहे तुमचा, तुम्ही आले, साध्या व्हॉट्सअपच्या मेसेजवर आले, एवढ्या दूर चालले, यासाठी मला तुमचा सर्वांचा गर्व आहे आणि अभिमान आहे. अशीच लढाई येणाऱ्या काळामध्ये आपल्याला प्रत्येक लढाई जी जी अन्यायाच्या विरोधातली असेल, जे लोकांना न्याय देणारी असेल, त्याच्या त्याच्या खिलाफ आपण विरोधात आपण उभं राहिलं पाहिजे, एवढी अपेक्षा तुमच्याकडून करतो. पुन्हा एकदा तुमचं खूप खूप धन्यवाद देतो. एक शब्द वैभवने मला वाटतं कोणीतरी वापरला की इथल्या सर्वसामान्य लोकांचे प्रश्न उचलणार मी एकटा मी एकटा नाही, माझ्यासारखे अनेक लोक या जिल्ह्यामध्ये काम करत आहेत, लोकांसाठी काम करत आहेत. ते सर्व जणांचा आपण इथं तो सन्मान झालाच पाहिजे आणि या लोकांचा आवाज बुलंद राहिला पाहिजे, तेव्हा सामान्य माणसाचा आवाज उचलला जाणार, तो सरकारपर्यंत पोहोचणार आणि सामान्य माणसाला न्याय भेटणार आहे. म्हणून खूप खूप पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. पुन्हा भेटूया पुढच्या लढाईमध्ये, तोपर्यंत जय जिजाऊ, जय भीम, इन्कलाब.